नमस्कार, मी abuj patil स्वागत करतो तुमचं आपल्या या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. आपण सकाळी एक अपडेट दिलेली होती आणि ती अपडेट अशी होती की येणाऱ्या कालखंडामध्ये होऊ घातलेली अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठीची जी काही परीक्षा आहे त्या परीक्षेची तारीख ही नेमकी काय असू शकते. आता तिथं जर बघितलं तर सगळ्यात अगोदर ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी माहित पाहिजे की महत्वाची गोष्ट काय आहे, इथं ICDS, ठीक आहे, ICDS आणि TPA town planning assistant या दोन्ही परीक्षांचं आयोजन हे कोणामार्फत केलं जात आहे, तर इथं दोन्ही परीक्षांचं आयोजन हे या ठिकाणी TCS, ठीक आहे, TCS मार्फत या ठिकाणी केलं जात आहे. आता TCS मार्फत या परीक्षेचं आयोजन केलं जात आहे, तर यांच्यामध्ये कोणती परीक्षा अगोदर आयोजित केली गेली पाहिजे या संदर्भामध्ये थोडीशी चर्चा सुरू असताना मी सकाळी अपडेट दिलं. तुम्हाला काय म्हटलं होतं की ICDS ची जी काही एक्झाम आहे मुख्य सेविकेची ती काय होऊ शकते, 25 ते 1 जानेवारीच्या, 25 डिसेंबर ते 1 जानेवारीच्या दरम्यान होऊ शकते. पण इथं जर काय झालेलं आहे, टाउन प्लॅनिंग असिस्टंट, TPA म्हणजे काय, टाउन प्लॅनिंग असिस्टंट. आता इथं काय झालं तर यांच्यामध्ये या ठिकाणी चर्चा असताना यांनी काय केलं, या ठिकाणी डेट म्हणजे आपलं जे काही अपडेट दिलं गेलं होतं त्याच्यानंतर थोड्या वेळानं त्यांचं अपडेट आलं की TCS न अपडेट दिलं की TPA ची जी एक्झाम आहे ती 31 डिसेंबर, त्याच्यानंतर 1 जानेवारी आणि 2 जानेवारी, ठीक आहे, 31 डिसेंबर ते 2 जानेवारी या कालावधीमध्ये या ठिकाणी TPA च्या एक्झामचं आयोजन केलं जाईल. अशा प्रकारची या ठिकाणी काय केली तर ही अपडेट जी आहे ते कोणी दिली तर या ठिकाणी TCS न दिलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मग आता या ठिकाणी जो काही यांच्यामध्ये जे काही होतं, मी तुम्हाला म्हटलं होतं की आपली जी ICDS ची एक्झाम आहे ती 25 ते 1 जानेवारीच्या दरम्यान होऊ शकते, तर आता याची शक्यता इथं या ठिकाणी ही खोडली गेलेली आहे. ठीक आहे, याच्या अगोदर TPA ची एक्झाम होईल. क्लिअर आहे का रे? बघा, ही जी परीक्षा आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ती कधी होते आहे तर या ठिकाणी कधी तर TCS म्हणजे TPA ची झाल्याच्या नंतर मग आता आपल्या या ठिकाणी मुख्य सेविका या पदासाठीची परीक्षा होणार आहे. मग त्याची संभाव्य परीक्षा तारीख काय असू शकणार आहे, त्याची संभाव्य परीक्षा एक्झाम डेट नेमकी काय असू शकणार आहे या संदर्भामध्ये जे अपडेट आहे ते तुम्हाला देण्याच्या उद्देशानं मी समोर आलेलो आहे. चला सगळ्यांनी लाईक करून टाका आणि आपल्या सगळ्या फ्रेंड्सला पट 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 लिंक शेअर करून टाका. चला बरं, चला, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, संभाव्य डेट नेमकी काय असू शकते, त्याच बरोबरीनं इतर काही महत्वाच्या काही अपडेट्स असतील त्या तुम्हाला देणार आहे. चालेल, चला सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करा पटपट पटपट. मी लेक्चर घेतल्याच्या नंतर मग ती अपडेट आलेली होती, त्या कारणानं पुन्हा एकदा आपल्याला या सेशनच्या माध्यमातून भेटावं लागत आहे. चला ठीक आहे, चला बघा मग या ठिकाणी आता आपण पाहतो आहोत की परीक्षेची तारीख ही संभाव्य तारीख ही नेमकी काय असणार आहे आणि त्या उरलेल्या वेळेमध्ये आपल्याला तयारी करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सकाळी ज्या पद्धतीने तुम्हाला स्ट्रॅटजी सांगितली त्याच स्ट्रॅटजीचा अवलंब करायचा आहे. ठीक आहे, त्यासाठी आपली बॅच तुम्हाला सांगितलेलं आहे की अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही काय करू शकता तर इथं एक्झामच्या माध्यमातून या म्हणजे बॅचच्या माध्यमातून तुमच्या एक्झामची परिपूर्ण तयारी करू शकता. ठीक आहे, ही तुम्हाला इथं महत्वाची बॅचच असणार आहे. ठीक आहे, ही परिपूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच आहे, याच्यामध्ये पीडीएफ नोट्स, टेस्ट आणि लेक्चर्स या ठिकाणी मिळणार आहेत. चालेल, चला मग थोडंसं या ठिकाणी अभ्यासक्रमाकडं इंग्रजी मराठी तुम्हाला सांगितलेलं होतं 10-10 प्रश्नांसाठी वेटेज आहे. त्याच्यानंतर जर बघितलं samany dnyan 20 प्रश्नांसाठी वेटेज आहे. हा महत्वाचा पोर्शन आहे. ठीक आहे, खालचा म्हणेन एवढा जो पोर्शन आहे तो आपल्याला 60 मार्कासाठीचा या ठिकाणी पोर्शन आहे पूर्णपणे. ठीक आहे, याच्यामध्ये संगणक असेल वगैरे वगैरे ह्या सगळा जो आहे तो प्रामुख्याने काय आहे तर 60 मार्कासाठीचा हा पोर्शन आपल्याला पाहायला मिळतो आहे. साऊंड कट होतोय का रे? साऊंड कट होतोय काय? चलो बघा आता क्लिअर असेल मे बी, लाईक करून टाका सगळ्यांनी. चला आता आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्स मध्ये सांगून टाका. चला परफेक्ट ऑडिओबल आहे. चला आता क्लिअर आहे, चालेल. चला मग या ठिकाणी हे पूर्ण ICDS पोषण अभियान आणि संगणक हे 40 आणि याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता हा 60, बरोबर. हा 60 मार्काचा पोर्शन या ठिकाणी कव्हर करणं. samany dnyan मध्ये जर बघितलं तर हा अभ्यासक्रम मोठा आहे. ठीक आहे, याच्यासाठी तुम्हाला सांगितलं होतं काय करायचंय तर मोठ्या प्रमाणामध्ये सराव करायचा आहे. तयारी कशी करायची आहे तर जास्तीत जास्त तुम्हाला सराव करायचा आहे. इथून जवळपास दररोजच्या दररोज आपले किती प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे तर प्रत्येक विषयाचे दररोजच्या दररोज 50 प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजेत. ठीक आहे, दररोजच्या दररोज किती 50 प्रश्न प्रत्येक विषयाचे या ठिकाणी सॉल्व्ह करण्याची जबाबदारी इथून पुढे तुमची असणार आहे. ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर आणि तरच इथून पुढे तुमचा काय होऊ शकतो, रिझल्ट येऊ शकतो. आपल्याला कट ऑफ कडे या ठिकाणी क्रॉस करायचंय. कट ऑफचा अंदाज जर बघितला 175 प्लस, लक्षात ठेवा 175 प्लस हा कट ऑफ असणार आहे. आणि याच्या माध्यमातून तुम्हाला इथं काय करायचंय तर gk वास्ट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तयारी करत असताना काय करायचंय तर प्रॅक्टिस फक्त PYQ च्या माध्यमातूनच तो कव्हर होऊ शकणार आहे, डायरेक्टली कव्हर करणं शक्य होणार नाही. ठीक आहे, आता सगळ्यात अगोदर तुम्हाला तो आपला पडलेला प्रश्न काय आहे, एक्झाम कधी असेल. ठीक आहे, एक्झाम डेट काय असेल बघा, 2 जानेवारी पर्यंत, 2 जानेवारी पर्यंत काय आहे, TPA ची एक्झाम आहे, टाउन प्लॅनिंग असिस्टंट याची एक्झाम या ठिकाणी या कालावधीमध्ये कंडक्ट करण्यात आलेली आहे. ठीक आहे, मग आता संभाव्य डेट काय असणार आहे, फिक्स डेट नाहीये पण संभाव्य डेट काय असणार आहे तर लक्षात ठेवा ही पुढे 6 जानेवारी च्या नंतर, ठीक आहे, 6 जानेवारीच्या नंतर ती या ठिकाणी 10 जानेवारी पर्यंत ही एक्झाम होऊ शकणार आहे. बरोबर, मग लक्षात ठेवा आपल्याकडे इथून पुढे आता परफेक्टली किती वेळ उरलेला आहे तर एक महिना, एक महिना आपल्याला साधारणतः उरलेला आहे आणि याच कालावधीमध्ये परीक्षेचं आयोजन होऊ शकणार आहे. 6 जानेवारीच्या नंतर तर ते 10 जानेवारी पर्यंत परीक्षेचं आयोजन होणार आहे. आणि मग उरलाय आपल्याकडे किती, एक महिना. आपण म्हणूया या ठिकाणी फक्त आणि फक्त किती तर या ठिकाणी 28 दिवसच कन्सिडर करायचे. ठीक आहे, 28 दिवसामध्ये तयारी करत असताना gk, ICDS, पोषण अभियान, कॉम्प्युटर आणि मॅथ रिझनिंग यांची तयारी कशा पद्धतीने करायची आहे तर प्रत्येक विषय मी तुम्हाला म्हटलं की मराठी असेल, इंग्रजी असेल, त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी जो ICDS आणि तांत्रिक अभ्यासक्रम आहे, ठीक आहे, आणि gk, मॅथ्स अँड रिझनिंग. ठीक आहे, आता gk मध्ये जर बघितलं, gk जेव्हा आपण बघतो आहोत या gk मध्ये सर्वाधिक प्रश्न हे चालू घडामोडीशी रिलेटेड असणार आहेत, लक्षात ठेवा, चालू घडामोडी. आता जे gk ला 20 प्रश्न येत आहेत या 20 प्रश्नापैकी चालू घडामोडीला प्रश्नांचा संदर्भ जर बघितला मित्रांनो तर किती असणार आहे, ठीक आहे, किती असणार आहे तर 10 प्रश्न हे फक्त आणि फक्त चालू घडामोडीशी रिलेटेड असणार आहेत. आणि चालू घडामोडी कुठून करायचे तर मागच्या एक वर्षापेक्षा जास्त कालावधी म्हणजे तुम्हाला ऑक्टोबर 2023 पासूनच्या चालू घडामोडींचा आढावा या ठिकाणी काय करायचा आहे, आपल्या परीक्षेसाठी घ्यायचा आहे. ठीक आहे, बुकचा करतो करतो, ठीक आहे, चला ग्रुपवरती टाकतो किंवा मला पर्सनल मेसेज टाका ग्रुपवरती. मी तुम्हाला दाखवलेलं आहे ना ते पुस्तक मी दाखवलेलं आहे, हे पुस्तकच वापरा. याच्यामध्ये प्रश्नांचा भरणा जास्त आहे, PYQ आहेत, याचा या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला फायदा होणार आहे, लक्षात ठेवायचंय. आणि जे अंतर्गत आहे, अंतर्गत बघा लक्षात ठेवा, 520 जागासाठी ही अंतर्गत आणि सरळ सेवाची या ठिकाणी जागा येणार आहेत. तर त्यांची तयारी, त्यांची जी परीक्षा आहे, त्यांची जी जाहिरात आहे ती साधारणतः जानेवारी फेब्रुवारी मध्ये येऊ शकते. ठीक आहे, फेब्रुवारीमध्ये साधारणतः येऊ शकणार आहे. याच्यामध्ये चालू घडामोडी ज्या आहेत त्या महाराष्ट्रासह भारताच्या दोन्ही प्रकारच्या चालू घडामोडींचा आढावा या ठिकाणी घेतला जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ती तयारी करायची आहे. आपण परिपूर्ण तयारी या ठिकाणी करून घेणार आहोतच. ठीक आहे, चला बुक ऑनलाईन भेटतं, मी तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरच्या माध्यमातून काय करा तर तुम्ही मागवू शकता. कोणता नंबर आहे तर या ठिकाणी बघा, चलो लक्षात ठेवायचं 9922 49 24 15 या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये पुस्तक मागवू शकता. ठीक आहे, हे पुस्तक तुम्ही या ठिकाणी मागवू शकणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, ते बी पब्लिकेशनचं एक पुस्तक आलेलं आहे 21,000 प्लस, हे PYQ चं पुस्तक आहे, PYQ, तर हे सुद्धा तुम्हाला वापरायचं आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला सराव करायचा आहे आणि हे तुम्हाला कंटेंटसाठी अत्यंत महत्वाचं पुस्तक आहे, जेवढं पाहिजे तेवढं स्पेसिफिक या ठिकाणी दिलेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, चालू घडामोडी मी घेणारच आहे. सोमवारपासून आपण काय करतोय, सोमवारपासून आपण या ठिकाणी संध्याकाळी 10 ते 11 या वेळेमध्ये चालू घडामोडी हे सेशन सुरू करणार आहोत युट्यूबलाच. ठीक आहे, 10 ते 11 या वेळेमध्ये आपण काय करणार आहोत. मोबाईल नंबर मध्ये 2 मिसिंग आहेत रे, कुठे रे?
99 22 49, सॉरी हा, 99 22 49 24 15 हा नंबर आहे. ठीक आहे, 99 22 49 24 15 या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि पुस्तक मागवायचं आहे. ठीक आहे, चला ऑनलाईन एक्झाम सुद्धा आपण आपली जी काही टेस्ट सिरीज असणार आहे, आपली जी काही टेस्ट सिरीज असणार आहे त्याच्यामध्ये आपण ऑनलाईन पद्धतीनं एक्झामचं आयोजन करणार आहोत. ठीक आहे, ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी आयोजित करणार आहोत. टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, ही टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी जवळपास 2000 प्रश्न मिळतील, 10 टेस्ट पेपर आणि रॅन्डम असे 1000 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायला मिळणार आहेत. चालेल, चला. हो, टेक्निकल बॅच मध्ये ही सुद्धा टेस्ट सिरीज मिळणार आहे. ठीक आहे, टेस्ट सिरीज मिळणार आहे, टेक्निकल बॅच मध्ये मिळणार आहे. चालेल, चला अशा पद्धतीनं परीक्षेचं आयोजन आणि त्याच्या सोबतीनं अभ्यासाची स्ट्रॅटजी काय असणार आहे तर लक्षात ठेवा, दररोज तुम्हाला काय करायचंय, 50 प्रश्न म्हणजे जवळपास 200 प्रश्नांचा सराव तुम्हाला दररोजच्या दररोज करायचा आहे, बरोबर. आणि आमच्या बाजूनं मी सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न देण्याचा प्रयत्न करेल, ते प्रश्न सुद्धा तुम्ही काय करायचे तर सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून एका महिन्यामध्ये जवळपास 6000 प्रश्नांचा सराव होईल आणि 6000 प्रश्नांचा सराव झाल्यानंतर मला वाटत नाही की सरळ सेवामध्ये आयोजित केल्या जाणारी कोणतीही परीक्षा तुमची बाकी राहून जाईल. ठीक आहे, 6000 प्रश्नांचा सराव तुम्हाला करायचा आहे, कमीत कमी 150 प्रश्न तरी करा. ठीक आहे, कमीत कमी 150 प्रश्न तरी तयारी करायची आहे. चालेल, काजल सावंत तुम्हाला सांगितलंय मी की त्याच्यामध्ये मिळणार आहे, पुन्हा पुन्हा तीच कमेंट कॉपी पेस्ट करू नका, त्याच्यामध्येच तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, अरे तेच तर सांगितलं ना, 6 जानेवारी ते 10 जानेवारी या कालावधीमध्ये परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे. कारण सकाळी टीपीएचं अपडेट आलं आणि टीपीएचं आयोजन आपण जी सकाळी सांगितली होती त्या दरम्यान आलं, त्याच्यामुळे आता पुढे आपली या ठिकाणी ICDS ची एक्झाम जाऊ शकणार आहे. ठीक आहे, चला दररोजच्या दररोज एवढे प्रश्न सॉल्व्ह करा. त्याच्यामध्ये ICDS या ठिकाणी 40 असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी ICDS चे 50 प्रश्न, मॅथ्सचे या ठिकाणी 50 प्रश्न, gk 50 प्रश्न, बरोबर, अशा पद्धतीने या ठिकाणी आणि मराठी इंग्लिशचे दोन्ही मिळून 50 प्रश्न जरी दररोजच्या दररोज सॉल्व्ह केले तरीही तुम्ही काय करू शकता, येणाऱ्या परीक्षेमध्ये यश संपादन करून घेऊ शकता. ठीक आहे, चला आणि तांत्रिकची या ठिकाणी बॅच आहे, टेस्ट सिरीज आहे, तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. येणाऱ्या कालखंडामध्ये घातलेल्या परीक्षेमध्ये तुम्हाला 100% फायदा होऊ शकतो. एक महिना आपल्याकडे आहे आणि एक महिना म्हणजे आपल्याकडे 30 दिवस आहेत आणि 30 दिवस म्हणजे जर बघितलं तर दररोज आपण 8 तास जरी काम केलं तरी या ठिकाणी किती वेळ मिळणार आहे? 8 म्हणजे या ठिकाणी 240 तास आपल्याला मिळणार आहेत आणि 240 तास हे सफिशियंट आहेत. वेळेचं नियोजन आणि परफेक्ट स्टडी याच्या माध्यमातून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये 100% यश संपादन करता येणार आहेच. ठीक आहे. युट्यूब लाईव्ह लेक्चरचा दररोजचा टाइम टेबल जर बघितला तर बघा 3 ते 4 असणार आहे 4 ते 5 gk. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा 5 ते 6 ICDS. त्याच्यानंतर जर बघितलं रात्री 9 ते 10 या ठिकाणी होणार आहे चालू घडामोडी. ठीक आहे. आणि इथं जर बघितलं या ठिकाणी याच्याऐवजी जर बघितलं तर कधी चालू घडामोडी होईल, कधी या ठिकाणी गणित बुद्धिमत्ता होईल. ठीक आहे, गणित बुद्धिमत्ता होईल. अशा प्रकारे काय होणार आहे, तुमचं युट्यूबचे सेशन लाईव्ह असतात. ठीक आहे, चालू घडामोडी किंवा गणित बुद्धिमत्ता हे अल्टरनेट होईल, ICDS होईल किंवा याच्या ठिकाणी कधी या ठिकाणी इंग्लिश, इंग्रजी, gk आणि इंग्रजी या ठिकाणी 4 ते 5 या वेळेमध्ये आयोजन केलं जाईल. ठीक आहे, नाही 3 ते 4 या वेळेला बॅच मध्ये असतं ना, ते 3 ते 4 ला बॅच असतं आणि हे युट्यूबचे सेशन सांगितले तुम्हाला. ठीक आहे, युट्यूबचे सेशन सांगितले आहेत फ्री टू ऑल. बॅचचं सेशन हे 3 ते 4 याच वेळेमध्ये असणार आहे. ठीक आहे, नोटिफिकेशन येत राहील. आपला ग्रुप जॉईन करा, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथं तुम्हाला येत राहील. ठीक आहे, मराठीचं तुम्हाला टाइम टेबल सांगून देतो. ठीक आहे, मराठीचं टाइम टेबल अजून आलेलं नाहीये, मराठीचं टाइम टेबल फक्त आणि फक्त बॅच मध्ये सध्या सुरू आहे. ठीक आहे, पूर्ण पेपरचीच असणार आहे ना, तुम्हाला तेच सांगितलं ना, पूर्ण पेपरचीच असणार आहे ही टेस्ट सिरीज, पूर्णच असणार आहे. 10 टेस्ट ज्या आहेत त्या पूर्ण असणार आहेत आणि हे जे काही रॅन्डम क्वेश्चन तुम्हाला इथं दिले जाणार आहेत. ठीक आहे, चला व्हॉट्सअप ग्रुपला नोटिफिकेशन येतं, टेलिग्राम चॅनलला सुद्धा नोटिफिकेशन येत आहे. चालेल, चला टेलिग्रामला गेल्यानंतर सर्च करायचंय @abuj patil, @abujpatil, ठीक आहे. @abuj patil space न देता हे सर्च करा, तिथं तुम्हाला या ठिकाणी टेलिग्रामचं चॅनल येईल, तिथून तुम्ही काय करू शकता, ते जॉईन करून घेऊ शकता. चला, हो नंतर व्हिडिओ बघू शकता तुम्ही, नंतरही बघू शकता. चला ठीक आहे, तुम्हाला लिंक शेअर केलेली, तिथून लिंक शेअर करून घ्या ना, व्हॉट्सअपला तुम्हाला ऍड केलं जाईल ना. बॅच ते सोबतच होणार आहे, ठीक आहे. पेड टेस्ट सिरीज, हो yes, all test series, subject test series मध्ये ऑल सब्जेक्ट असणार आहेत, ठीक आहे. टेलिग्रामला नाही, टेलिग्रामला नाही, ऍप मध्ये आहेत ते, आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ऍप आहे, तिथं तुम्हाला टेस्ट सिरीज मिळून जातील, ठीक आहे. चलो थांबूया आपण या ठिकाणी. तुम्हाला अपडेट मिळालेली आहे, तयारीला लागायचंय, एक महिना वेळ आहे आणि एक महिन्यामध्ये या ठिकाणी जग इकडचं तिकडं तुम्ही करू शकता, तुमच्यामध्ये ती ताकद आहे, ठीक आहे. अगदी सगळं सांभाळून जर तुम्ही करू शकता. current affairs Monday पासून होणार आहे. gk चे तर सुरूच आहेत, ठीक आहे, gk चे सुरू आहेत, पण current affairs जे आहे ते सोमवार पासून सुरू होणार आहे, ठीक आहे. चला अधिक माहितीसाठी संपर्क साधायचा आहे. चला 96 89 66 56 11 या नंबरवरती तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता. फक्त बॅच संदर्भामध्ये चौकशी करण्यासाठी किंवा इतर काही माहितीसाठी पुस्तकासाठी दुसरा नंबर दिला त्याच्यावरती कॉल करा, ठीक आहे. चला ठीक आहे, महावितरणचं काही माहिती नाही. 96 89 66 56 11 बॅच टेस्ट, ठीक आहे, आणि एक्झाम संदर्भामध्ये माहिती मिळवण्यासाठी या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. चालेल, चलो ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much. असंच प्रोत्साहन देत राहा, कायम प्रोत्साहन राहणार आहे, कायम उत्कर्षची टीम तुमच्या सोबत असणार आहे, ठीक आहे. चला.
संपर्क साधायचा आहे. चला, बॅच संदर्भामध्ये चौकशी करण्यासाठी चालेल. चलो, all the best all of you. Thank you, thank you so much. Like करा आणि शेअर नक्की करा.